प्रणितीताई शिंदे यांच्या प्रचाराचा नारळ या ठिकाणी सगळ्यांच्या हस्ते फोडून प्रचाराचा शुभारंभ केला आहे. सांगितल्याप्रमाणे आता आपण आज गावामध्ये संध्याकाळी सहापासून गावामध्ये प्रचाराला सुरुवात करणार आहोत आणि त्या पद्धतीनं संपूर्ण भाग पिंजून काढून आपण हे काम करणार आहोत. आपण जर बघितलं सोशल मीडियामध्ये आपल्या सगळ्यांच्या हातामध्ये मोबाईल आहेत. मोबाईलमध्ये आपल्याला सगळ्या सध्या परिस्थिती कळते की मोदी सरकारने दोन हजार चौदाला लाट आली, त्या लाटेमध्ये तुम्हाला आम्हाला सगळ्यांना प्रत्येकाच्या खात्यामध्ये पंधरा लाख मिळतील असे सांगितलं. कुणाच्या तर एकाच्या गावातल्या आपल्या असेल अथवा आपल्या महाराष्ट्रातल्या कुणाच्या तर खात्यात एक रुपया तर आला का? आपण त्यावेळेस फसलो, भूलभुलैया केला, त्यांनी जुमला केला, पंधरा लाख मिळतील असं सांगितलं. नोटाबंदी केली, त्यांच्या नोटा त्यांनी पांढऱ्या करून घेतल्या. असे अनेक निर्णय आहेत की शेतकऱ्याच्या मुळावरती आज पंजाब हरियाणाचे शेतकरी बॉर्डर सोडून त्या ठिकाणी दिल्लीला येत आहेत, तर त्या शेतकऱ्यावरती अमानुष गोळीबार केला जातो, त्यांचे रस्त्यावरती खिळे ठोकून त्यांचे ट्रॅक्टर अडवले जातात. म्हणजे एक दहशत देशामध्ये लोकशाही सोडून जे हुकुमशाही असतो, आपण जे हिटलरचं नाव घेतो हुकुमशाह म्हणून, त्या हिटलरच्या पद्धतीनं ह्या देशामध्ये गेली दहा वर्ष सरकार आपण त्यांना निवडून दिल्यामुळं त्यांनी त्या ठिकाणी करू शकले. आणि आता तर एवढी त्यांना घमेंड आले की दोन हजार चोवीसला परवा परवा तर मी बातमी वाचली की ईडीने जे पैसे जप्त केलेत ती सगळ्या लोकांना वाटणार आहेत. मला जर काल तहसील ऑफिसमध्ये एक जण त्या ठिकाणी सामान्य माणूस येऊन म्हणत होता की बँकेत माझं खातं खोलायचं आहे, कशासाठी? तर ईडीचे पैसे जे आहेत जमा झालेले मोदी आमच्या नावात टाकणार आहे. इथपर्यंत लोकांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण करतायत, जुमला करतायत, खोटे नाटक बोलतायत, काही करून त्यांना हे इलेक्शन जिंकायचं आहे. चारशे पार म्हणतायत, पण ऍक्च्युअली आता अशी परिस्थिती आहे बाळासाहेबांनी सांगितल्याप्रमाणे की दीडशे सुद्धा दोनशे सुद्धा त्यांचे खासदार येतील का, अशा प्रकारचं वातावरण चांगलं तयार झालेलं आहे. कारण ह्या देशाचं काँग्रेस परंपरा जी आहे ते राहुल गांधी, राजीव गांधीपासून सोनिया गांधींनी त्याग केला, राहुल गांधी तुमच्या ह्यांनी त्याग केला. आज या ठिकाणी आपले राहुल गांधी सगळ्या देशामध्ये फिरतायत, त्यांच्या सभांना प्रचंड गर्दी होते आणि त्यांनी जे पाच गॅरंटी सांगितले आहेत, महिलांना सांगितलंय की महिन्याला साडेआठ हजार, म्हणजे घरातली एखादी करती महिला आहे त्या करत्या महिलेला वर्षभरात एक लाख रुपये त्या ठिकाणी देणार आहेत. युवकांच्या बाबतीमध्ये सांगितलं की तीन लाख तीन कोटी म्हणजे जवळपास तीन कोटी युवकांना त्या ठिकाणी रोजगार दिला जाणार आहे, अप्रेंटिस त्या ठिकाणी मिळणार आहे. प्रत्येक शेतकरी जे आहे ते शेतकऱ्याला त्या ठिकाणी कर्जमाफी जी आहे ती पूर्ण कर्जमाफी ते करणार आहेत. अशा पाच सहा गॅरंटी त्यांनी सांगितल्या आहेत जाहीरनाम्यामध्ये. परंतु आपण जर बघितलं, आता आपण आपल्या तालुक्याचं जर उदाहरण घेतलं, अकोलेकाठी, रानमासलं, बीबीदारफळ, वडाळा त्या भागामध्ये इतका कांदा पिकला जातो की त्या कांद्याला आपल्याला सुरुवातीला वाटत होतं की तीन हजार चार हजार आपल्या भागात पण होतं कांदा, सुरुवातीला भाव होता आणि सरकारनं त्यावेळेस निर्यात बंदी केली आणि निर्यात बंदी केली आणि त्याच्यामुळं हजार दीड हजारावर भाव आला. एवढं अतोनात नुकसान आपल्या तालुक्यातील आपल्या शेतकऱ्याचं आपल्या सगळ्यांचं झालं की मातीमोल दरानं त्या ठिकाणी कांदा विकला गेला. आज जर पाच हजारानं जर ती कांदा गेला असता, विकला गेला असता तर शेतकऱ्याच्या हातामध्ये त्या ठिकाणी लाखो रुपये, दहा लाख, पंधरा लाख, वीस लाख रुपये जमा झाले असते. ते सुद्धा त्या मोदी सरकारला <clears throat> बघवलं नाही असं म्हणलं तर चालेल. आणि आपण चार पाच दिवसाखाली बातमी वाचली की पांढऱ्या कांद्याला निर्यात बंदी त्या ठिकाणी उठवली सरकारनं, मोदी सरकारनं. आपल्याला माहित आहे आपल्याकडे लाल कांदा पिकला जातो महाराष्ट्रामध्ये, बहुतांश ठिकाणी भरपूर लाल कांद्याचं पीक घेतलं जातं. गुजरातमध्ये पांढरा पांढरा कांदा घेतला जातो. म्हणजे गुजरात सरकारसाठी त्यांनी निर्यात बंदी उठली, तिथले शेतकरी खुश करायसाठी त्यांनी ती निर्यात बंदी उठवली. पांढरा कांदा, आपला कांदा सगळा संपून गेलाय आणि आता ते पांढरा कांदा त्यांचं त्या ठिकाणी केलंय. महाराष्ट्रातले सगळे उद्योग असतील ते सगळे उद्योगधंदे, चांगले चांगले उद्योग, मोठमोठ्या कंपन्या दाम दुप्पट करून त्यांनी गुजरातला नेल्या त्या ठिकाणी. मणिपूर सारख्या ठिकाणी, मणिपूरचे राज्य पेटलंय आता तीन चार महिने झालं आपण बघतोय, तर तिथं जी महिला होती, जवानाची एक पत्नी होती, तिला त्या ठिकाणी विधवा करून त्याला हे करून व्यवस्था करून त्या ठिकाणी तिची धिंड काढली गेली. ह्याच्या बाबतीमध्ये मोदींना पण वेळ नाही, शहाला पण मणिपूरला भेट द्यायला वेळ नाही. म्हणजे सर्वसामान्य स्त्रियाबद्दल जे बोललं जातंय ते कृतीत आणण्याचा प्रयत्न त्यांनी करत नाहीत. अत्याचार वाढलेत, गुन्ह्यामध्ये अनेक संख्या त्या ठिकाणी वाढ झालेली आहे. आता जर महाराष्ट्रातलं आपण जर सरकार बघितलं, खिचडी सरकार ज्याला म्हणतो, जे अजित पवार राष्ट्रवादीमध्ये होते त्यांच्यावरती दबाव आणून पंतप्रधानांनी सांगितलं की सत्तर हजार कोटीचा सिंचन घोटाळा झालाय आणि आम्ही त्याच्यावर कारवाई करणार आहोत, असं म्हणल्या म्हणल्या तिसऱ्या दिवशी त्या ठिकाणी अजित पवार त्या ठिकाणी सत्तेमध्ये सामील झाले, आज मंत्रिपद घेतली आणि त्यांनी सरकार बनवलं. त्याचबरोबर एकनाथ शिंदे सारख्या माणसाला चाळीस आमदार त्यांनी फोडले. त्याच्यातले तुम्ही जर बघितले जे मंत्री झाले आज महाराष्ट्र सरकारमध्ये, त्या सगळ्यावरती ईडी चौकशी चालू आहे. म्हणजे येन तेन प्रकारे कुणी जर कडून भाजपला मतदान त्या ठिकाणी व्हावासाठी असा त्यांचा आटापट्या चाललाय. पण परिस्थिती जर आता असं बघितली आपण, सर्वे जर बघितला इंडिया टुडेचा आणि इतर लोकमतचा बाकीच्या वृत्तपत्राचा, तर आज जवळपास तीस पस्तीस जागा ह्या महाविकास आघाडीच्या येणार आहेत आणि भाजपच्या जवळपास मित्रपक्षाच्या मिळून सगळे मिळून एक सतरा अठरा सुद्धा जागा येणार नाहीत. अशा प्रकारचं वातावरण आणि माहोल तयार झालेला आहे. त्यामुळे त्यांच्या पायाखालची वाळू घसरून चाललेली आहे. मोदी सरकारने जे तुम्हाला सांगितलं पेट्रोल दरवाढ, आज डॉलरचा हिशोब केला आपण की परवा राम सातपुते स्थानिक उमेदवार, आपण प्रणितीताई स्थानिक उमेदवार आहेत, राम सातपुते हा परका उमेदवार आहे. मोहिते पाटलांनी त्याच्यासारख्या कार्यकर्त्याला ऊसतोड कामगारला त्या ठिकाणी आमदार केलं माळशिरसमध्ये, त्याची जाणीव न कर ठेवता त्यांनी त्या ठिकाणी त्यांच्यावरती टीका केली, त्यांच्या विरोधात गेले आणि ते सगळं पार्सल आपल्याकडे इथं आलं. तर जे बीडचं जे पार्सल आहे ते बीडचं पार्सल आपल्याला पुन्हा सात तारखेला प्रणितीताईला मतदान करून त्याला परत पाठवलं पाहिजे. आज ऊसतोड कामगार आहे म्हणून तो सांगतो, सिद्धेश्वर कारखान्यावरती येऊन मी माझ्या वडिलांना ऊस तोडला असं सांगतो, पण परिस्थिती तशी नाही. चिमणी पाडली आपल्या सिद्धेश्वरची, त्यावेळेस हा कुठे गेला होता?
जे असतील स्थानिक आमदार असतील, गेले दहा वर्ष जे खासदार आहेत आपल्या ह्याच्या अगोदरचे, ह्याच्या अगोदर बनसोडे होते दोन हजार चौदाला, दोन हजार एकोणीसला शिवाचार्य महाराज होते. त्या महाराजांना सगळ्यांनी पाया पडून लिंगायत समाज आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी त्यांना मतदान केलं. दहा वर्षामध्ये काय विकास साधला? सोलापूरला कुठे घेऊन गेले? सोलापूरचा विकास जर मागचा जर इतिहास बघितला आपण तर जे काही सत्तर वर्षामध्ये केले ते सगळं काँग्रेसने केलेलं आहे. याची जाणीव सुद्धा आपण सगळ्यांनी मनात ठेवली पाहिजे. सोशल मीडियाच्या माध्यमातून त्या राहुल गांधीला काहीतरी बदनाम करायचं, त्याचं भाषण वेडंवाकडं करायचं, असं करायचं, असं गैरसमज सगळ्याला करून दिला. आणि युवा पिढीने सुद्धा आप-, आपल्या गावातल्या सगळ्यांनी ठरवलं पाहिजे की हे जे चाललंय सगळं हे सगळं बकवास आहे, भंकस आहे. इलेक्शन पुरतं ही लोक येतात, तुम्हाला काहीतरी लाल गाजू दाखवतात, खाऊ पिऊ घालतात, ह्याला न बळी न पडता भविष्यामध्ये प्रणितीताई शिंदे ह्या सोलापूरचा चेहरा आहे. बाळासाहेबांनी सांगितलं मगाशी की सोलापूर मध्ये मध्ये पंधरा वर्ष त्यांनी काम केलं, आमदार म्हणून पंधरा वर्षे काम करत असताना सोलापूरचे अनेक ज्वलंत प्रश्न त्यांनी त्या आपल्या ह्याच्यामध्ये विधिमंडळामध्ये मांडले, अनेक प्रश्नांना वाचा फोडले. एक धडाडीचं कर्तृत्ववान अशी युवक स्त्री म्हणून प्रणितीताईंची ओळख आहे विधिमंडळामध्ये. एवढं काम त्यांचं जबरदस्त आहे की त्या मतदारसंघामध्ये आपण बघितलं भले भले मोठे मोठे दिग्गज होते, त्यांना हार पत्करून त्यांनी स्वतः स्वतःच्या स्वकर्तृत्वावर त्यांनी त्या पंधरा वर्ष आमदार झालेले आहेत. जरी त्या सुशीलकुमार शिंदे साहेब यांच्या मुलगी जरी असल्या तरी स्वतःच्या कर्तृत्वावर कामावर त्यांनी वारसा जपून काम करून त्या मध्ये आमदार झालेले आहे. परवा गाव भेट दौरा ज्यावेळेस मंगळवेढ्याला होता, मंगळवेढ्याचा प्रश्न तुम्हाला आम्हाला सगळ्याला माहित आहे की पस्तीस गावाला पाणी त्या ठिकाणी मिळत नाही. ही गेल्या दहा वर्षापासून भालके आमदार असल्यापासून ती शोकांतिका आहे. परंतु लो-, लोकांनी गाव भेट दौऱ्यामध्ये प्रणितीताईंना सांगितलं की हा जो प्रश्न आहे ताई, जर ह्या प्रश्नाला तुम्ही जर हाक घातली तर निश्चितपणानं आमच्या पस्तीस गावच्या लोकांचा पाण्याचा प्रश्न मिटून जाणार आहे. ताईने ताबडतोब त्या ठिकाणी राज्यपालांना पत्र लिहिलं, मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलं, विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये आवाज उठवला की ह्या मंगळवेढ्याच्या लोकांना का मिळत नाही. वातावरण असं तयार झालं, ताईनं असा दबाव टाकला त्या ठिकाणी, त्याच्यामुळं शासनाला त्या ठिकाणी इलेक्शनच्या अगोदर त्या पस्तीस गावाच्या पाणी पुरवठ्याला मंजुरी द्यावी लागली. एवढं चांगलं काम करणारे आपल्या प्रणितीताई शिंदे आहेत. तर अशा माणसाला सोलापूर लोकसभेचा गेल्या दहा वर्ष जो विकास खुंटलाय त्या विकासाला चालना देण्याकरता तुम्ही आम्ही सगळ्यांनी प्रणितीताईंना मतदान करणं अतिशय गरजेचं आहे. ही काळाची गरज आहे. सोलापूर शहराला दहा दिवसाला आठ दिवसाला पाणी येतंय, काय येतंय, हे सगळं जे पाप आहे मागील दोन्ही खासदाराचं, ते पाप धुवून काढण्याची संधी तुम्हाला आणि आम्हाला सगळ्याला आले. युवक असतील, युवकांना दोन कोटी युवकांना नोकरी देतो म्हणले, कुणाला गावातल्या आपल्याला एकाला जर नोकरी मोदींनी लावली का सांगा, कुणाला काय केले सांगा. शेतकऱ्याचा प्रश्न बघितला आपण, शेतकऱ्याला खताचं पोतं एक सर्वसामान्य दोन चार एकराचं शेतकरी राहू द्या, त्यांना एक लाखाचं खत घेतलं तर अठरा हजार रुपये सरकारला आपल्याला जीएसटी द्यावं लागते.
एकीकडे सांगतंय की सरकार की कृषी सन्मान योजना म्हणून तुम्हाला सहा हजार आम्ही देतोय, एकीकडे अठरा हजार काढून घ्यायचे आणि सहा हजार द्यायचे. शेतकऱ्याचं नुकसान किती? बारा हजारचं नुकसान आहे. हे तुम्हाला आम्हाला सगळ्यांना कळलं पाहिजे. आपण हॉटेलात चहा प्यायला जातो, बिस्किट घेतो, कुठलीही वस्तू घेतो, प्रत्येक वस्तूवरती जीएसटी आहे, दहा टक्के आहे, काही वस्तूवर बारा टक्के आहे, काही वस्तूवर अठरा टक्के आहे. शेतकरी हा देशाचा कणा समजला जातो. शेतकऱ्याला असं सहाय्य करणं अतिशय महत्वाचं आहे. शरद पवार साहेबांनी एवढी मोठी सत्तर हजार कोटीची कर्जमाफी केली. जाणता राजा शरद पवारला म्हणतो, ज्याला खरंच कृषी क्षेत्रातील शेतकऱ्याची जाण आहे. परंतु ह्या मोदी सरकारनं काय केलं, शेतकऱ्या तर राहू द्या, सात बारा उतारा कोरा करायला तर राहू द्या, नंतर कर्जमाफी झाली नाही. आज अदानी आणि अंबानी हे जे मोठे मोठे आहेत आणि जे ईडी चौकशी चालू झाल्या कंपन्या, इलेक्ट्रिक बॉन्ड तुम्हाला कळतंय, आता तुम्ही सुशिक्षित आहेत, इलेक्ट्रिक बॉन्डमध्ये जे पंचवीस पस्तीस कंपन्या आहेत त्यापैकी तेवीस कंपन्यावरती ईडीची कारवाई झाली, त्यांना धाक दाखवला गेलाय की तुमची चौकशी करतो म्हणून, आणि त्यांना दबाव टाकून त्या ठिकाणी त्यांच्याकडून शंभर दोन दोनशे कोटीचा निधी भाजप पक्षाला त्यांनी इलेक्ट्रिक बॉन्डच्या माध्यमातून घेतला आणि पुन्हा त्यांना आमिष दाखवून त्यांना पाच पाचशे कोटीचं कंत्राट त्यांना दिलं. एकंदरीत हा सगळा खबळा, हा जो जुमला जो होता तो सुप्रीम कोर्टानं उघडकीस आला म्हणून तुम्हाला आम्हाला कळलं. आज दहा हजार अकरा हजार कोटीचा निधी त्यांनी गोळा केला. काँग्रेस पक्षाला जो निधी मिळाला त्याच्या त्यांनी बॅन केलं की बाबा इलेक्शनमध्ये काँग्रेस पक्षाला हा निधी वापरता येऊ नये. राहुल गांधीला बदनाम करायचा प्रयत्न त्यांचा सुरू आहे. गांधी घराण्यावरती चिखलफेक करतायत. एकंदरीत काही करून त्यांना दहशत माजून हे हुकुमशाहीमध्ये राष्ट्र एवढी बार दोन हजार चोवीस ला निवडून आणायचं आणि हुकुमशाही पद्धतीनं हे भारतीय संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान निर्माण केलं, ज्या संविधानावरती आज राष्ट्र चालतंय, तर त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान हे नेस्तनाबूत करायचा प्रयत्न हे करण्यात येतोय. तुम्ही पेपर वाचता, तुम्ही हातामध्ये मोबाईल आहे, तुम्ही इलेक्ट्रिक मध्ये बघता, मीडियामध्ये बघता की दोन जे विद्यमान खासदार उभारले त्यांचे गुजरातमध्ये आणि मध्य प्रदेशमध्ये, ते सरळ सांगतात की चारशे आले पाहिजे, आपकी बार चारशे बार. कशासाठी? तर हे संविधान संपवायचं आहे, आपल्याला नवीन संविधान करायचं आहे. काय चाललंय ह्या देशाचं वाटोळं कशा प्रकारे हे करतायत. त्यामुळे तुम्ही आम्ही सगळ्यांनी आपल्या तालुक्याचा विकास करायचा असेल, जिल्ह्याचा विकास करायचा असेल तर काँग्रेसला परत वैभव आणून देणं अतिशय महत्वाचं आहे. तुम्ही आम्ही सगळ्यांनी जी चूक केली मागच्या पाच वर्षात, दहा वर्षामध्ये, ती चूक भरून काढण्याची संधी आपल्याला आली आहे. आता आपण जगलो वाचलो, काँग्रेस आलं तर आपण जगणार आहोत. दोन हजार चोवीस नंतर दोन हजार सत्तावीस अठराची निवडणूक होणारच नाही भाजप जर सत्तेवर आलं तर. आता ती परिस्थिती आता राहिली नाही. सगळी लोक जागृत झालेत. सोशल मीडियाच्या माध्यमातून त्यांनी खोटं नाटक करून सत्ताच काबीज केली, पण आता लोकांना त्यांचीच बोटं त्यांच्या डोळ्यात घालायची वेळ आली आहे. सगळ्यांना कळालंय की आता काय भाजप परिस्थिती झाली आहे. त्यामुळे त्यांनी आता लोकांनी ठरवलंय आता आम्ही फिरतो तालुक्यात, गेली आठ दहा पंधरा वीस दिवसाला प्रत्येक गावाला पाच पाच सहा सहा वेळा गेलो, लोकांना जनतेतनं उठाण आहे. आम्ही मात्र नेते मंडळी निमित्त मात्र आहोत. आता लोकांनी ठरवलंय, ही निवडणूक लोकांनी हातामध्ये घेतली आणि लोकांनी ठरवलंय की आता काही करून प्रणिती शिंदेला काँग्रेसला मतदान करायचं, हे लोकांनी ठरवलंय. त्यामुळे तुम्ही आम्ही फक्त त्यांच्यापाशी जाऊन त्यांना सांगून त्यांना भेटून मतदानाला या बाबा, मतदान बाहेर काढणं अतिशय महत्त्वाचं आहे. भाजपची प्रचार यंत्रणा जर आपण बघितलं, त्यांच्या पायाखालची वाळू घसरले, त्यामुळे गावोगावी जेवणं खाणं पिणं पिणं जेवणावळी सुरू होतील, झालेत आता. तर त्याच्या कुठल्याही भूलतापाला बळी न पडता काय तुम्हाला खायचं असलं तर खावा, त्याचा विषय नाही. परंतु आता जे आपलं जे एक मतदान आहे, आपल्या घरातले चार पाच मतदान आहे, हे प्रगतीचं असणारं प्रणितीताईला मतदान अतिशय महत्त्वाचं आहे. सुशीलकुमार शिंदे साहेबांचे हात बळकट करण्यासाठी, प्रणिती शिंदे यांचे हात बळकट करण्यासाठी आणि बाळासाहेबांनी सांगितल्यामुळे मालकांना सुद्धा बळ देण्यासाठी आपलं तिरेगाव अतिशय महत्त्वाचं आहे. सगळ्या तालुक्याचं लक्ष आहे तिऱ्याला की बाबा तिऱ्यातनं काय होतंय म्हणून, परंतु परिस्थिती अतिशय चांगली आहे, संपूर्ण तालुक्याची आहेच आहे, परंतु तिऱ्याचं नाव लौकिक वाढवण्यासाठी ह्या म्हसोबाचरणी आपल्या सगळ्यांना एक विनंती आहे, सगळ्यांनी प्रार्थना करतो की इथून उठल्यानंतर प्रत्येकाने ठरवायचं आहे की आपली तर मतं पडणार आहे, आपली घरची तर मतं पडणार आहे, पण इतर सुद्धा जे भरकटलेले युवक आहेत, जे बीजेपीला मतदान करण्यासाठी प्रयत्न करतायत, त्यांना सुद्धा समजावून सांगा. त्यांना सांगा की बाबा ही ग्रामपंचायती निवडणूक नाही, तुझा माझा विरोध असला तर असू दे, तू ग्रामपंचायतला मला विरोध कर, पण आता जी निवडणूक देशाचं भवितव्य ठरणारी निवडणूक आहे, तुमच्या आमच्या शेतकऱ्यांच्या महिलांच्या अस्तित्वाची निवडणूक आहे, त्यामुळे बीजेपीला मतदान न करता येणाऱ्या सात तारखेला प्रणितीताई शिंदे यांच्या हाताच्या चिन्हासमोर सगळ्यांनी बटन दाबून मतदान करावं, अशा प्रकारची कळकळीची विनंती तुम्ही सगळ्यांनी सर्व मतदारांना करा. आपण ते सगळेजण मिळून गावामध्ये फिरू, सगळ्यांना सांगू, वातावरण अतिशय चांगलं आहे, जेवढं जास्तीत जास्त मतदान होईल ते आपल्याला पोषक राहणार आहे आणि भविष्य काळात हाच लीड तुम्हाला आम्हाला सगळे नेते मंडळींना त्या ठिकाणी उच्च पदावरती घेऊन जाणार आहे, एवढं या ठिकाणी सांगतो. आपण सगळ्यांनी झटून काम करावं, झटून प्रयत्न करावा, हे आपला तुपला असं न करता फक्त गावातून बीजेपीला मतदान कसं कमी होईल हे डोक्यामध्ये ठेवा, सगळ्या गोष्टी विसरून जाऊ आपण आणि काँग्रेसला बळकट येण्यासाठी प्रणितीताईला सात तारखेला आपण मतदान त्या हाताच्या चिन्हासमोर बटन दाबून मतदान करून घेऊ, अशा प्रकारची शपथ आपण सगळ्यांनी घेऊ. आणि या ठिकाणी आपण माझं भाषण ऐकून घेतलं त्याबद्दल आपण सगळ्यांचं धन्यवाद व्यक्त करतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कसं होतं?
जाऊ.